शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीसह मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं वैरागमाडा रोडवरील यावली येथे आज सकाळी रास्ता रोको आंदोलन केले. मागील महिन्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह इतर मागण्यांसाठी बच्चूभाऊ कडूंनी आमरण उपोषण केले होते. त्यावेळेस सरकारने येईल त्या अधिवेशनात सर्व मागण्या मान्य करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व इतर मागण्यांच्या विषयाला फाटा देऊन सरकारने शेतकऱ्यांवर अन्याय केला. सरकारला शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व इतर आश्वासनाबाबतची आठवण करून देण्याकरिता वैरागमाडा रोडवर यावली फाटा येथे चक्काजाम आंदोलन बच्चूभाऊ कडूंच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. या आंदोलन प्रसंगी संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष आनंद काशीद, ईश्वर पोकळे, काशीनाथ शिंदेसह शेतकरी बांधव उपस्थित होते. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नाही. अरे, कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.